पाडव्याची गुढी सजवण्यासाठी अद्वैत, सोहम आणि राहुल बांबू घेऊन बाहेर येतात. कला त्यांना मदत करत असते. तेव्हा आबा कलाकडे बघत असतात. कलाची जी काही तयारी सुरू आहे ते बघून आबांना खूप छान वाटत असतं. कलाच्या चेहऱ्यावरती देखील आनंद बघून आबांना आनंद होत असतो. कला कळसाला हळदी कुंकवाची 5 बोटे लावत असते. साडी वगैरे त्या गुढीला ती माळत असते. जे काही आहे ते गुढीला व्यवस्थित तयारी कला करत असते. अद्वैत त्यावरती मस्त हार घालतो आणि गुढी मस्तपैकी सजून उभी केली जाते. चांदेकरांची गुढी छानच असते. अगदी सर्वजण आनंदाने हा उत्साह साजरा करत असतात. गुढी उभी केल्यानंतर सर्वजण मनोभावाने गुढीला हात जोडून नमस्कार करतात. सर्वांनी नमस्कार केल्यानंतर आबा अगदी आनंदाने म्हणतात की कला, अद्वैत, चला गुढीची पूजा करून घ्या. तेव्हा अद्वैत आणि कला लगेच पुढे येतात. कला ही गुढीला हळदी कुंकू लावते, आपल्या कपाळीसुद्धा हळदी कुंकू लावून घेते. कला सर्व काही व्यवस्थित करत असते. हे बघून सरोज आणि रोहिणी यांना खूप जळफाट झालेला असतो. रोहिणी लगेच सरोज वहिनीला म्हणत असते की हे बघ सरोज वहिनी, हे झालं ना डॅड दुसरं काय करणार, हिला सपोर्ट करणार ना. सरोज लगेच रोहिणीचा हात खाली करते आणि रोहिणीला म्हणते की अगं मी तर अगदी बरोबरच बोलले ना, डॅडने बसल्या बसल्या कलाला सगळं काही पूजा करण्याचा चार्जच दिलाय जणू. कारण कला ही पूजा करत असते, दोघींना काही आवडत नसतं. रोहिणी म्हणते की हे बघ, गुढीसाठी सर्वांनी सर्व तयारी केली आहे, परंतु सगळ्यात जास्त मान मात्र कोणाला मिळाला? कलाला. दुसरं आणि तू जे काही करत आहे ते अगदी विचार करून कर, कारण ही कला ही मुलगी साधी नाही आहे. डॅड सर्वप्रथम तिला सपोर्ट करतात. सरोज म्हणते की हे बघ अगं, 2 वर्षाचं एक व्हायला नको आहे, म्हणून मी तुला सांगते आहे की एकदम शांत डोक्याने या सर्वांचा विचार कर. तेव्हा दोघींचीही कुजबूज सुरू असते. कला बिचारी पूजामध्ये मग्न असते. शांत डोक्याने विचार करून निर्णय घे असं ती म्हणत असते. तेव्हा माझ्या मनात सुद्धा अगदी तोच विचार येऊन गेलेला आहे, परंतु तसं काही होणार नाही असं सरोज रोहिणीला म्हणत असते. कलाने मनोभावाने गुढीची पूजा केलेली असते. पूजा झाल्यानंतर अंजूकडून पाट घेते. त्या पाटावरती देवाचं नैवेद्यसुद्धा ठेवत असते. केळीच्या पानावरती नैवेद्य ठेवलेला असतो. इतक्यात आबांचं लक्ष येतं. आबा म्हणतात, अगं रजनी, नव्या वर्षाचा पहिला आंबा तर त्यावरती ठेवलेलाच नाही आहे. रजनी म्हणते, हो ना आबा, आहे, आणते, तो सुद्धा नैवेद्यासाठी ठेव असं म्हणतात आबा. रजनी म्हणते की हो, मी सांगते अंजूला. अंजू, आंब्याचं सुद्धा ताट तिथे ठेवलेलं आहे, ते घेऊन ये, नैवेद्य दाखवायला हवा आहे असं ती म्हणते. यानंतर आबा आणि अद्वैत हे सगळे काही खुश होऊन सर्व पाहत असतात. यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर सर्वजण मनोभावाने गुढीची पूजा करतात, गुढीला नमस्कार करतात. तेव्हा ते सगळं झाल्यानंतर आबा हे कलाला म्हणतात की कला, आता कडुलिंबा आणि जे काही पेढे आहेत ते प्रसाद म्हणून सर्वांना दे.
सर्वांना वाटायला तिला सांगतात. कला मात्र सर्वांना अगोदर प्रसाद देत असते. सरोज जवळ येते तेव्हा ती म्हणते की सरोज रागाने तिच्याकडे बघत असते. कला तिला प्रसाद द्यायला जाते, परंतु कलाच्या बॉलमधून ती स्वतःच्या हाताने तो प्रसाद घेते आणि कलाला म्हणते की हे बघ, हे तुझं बिनबुडाचं सौभाग्य आहे ना, हे सौभाग्य जे तू मिरवते ना ते खोट्या सौभाग्याचा पडदा आता लवकरच फाटेल, हे तू बघतच राहा. हे बघ, नवीन वर्षामध्ये ज्या काही त्रासदायक गोष्टी चांदेकरांना ठरतात त्या चांदेकर लोक त्या गोष्टींना बाजूला सारत असतात. नवीन आयुष्याची सुरुवात आम्हाला या दिवशी करत असतो. तुझ्यासारखी डेजोड झालेल्या लोकांपासून जास्त वेळ घरामध्ये थारा नसतो हे तू लक्षात ठेव. तेव्हा कला बिचारी सर्व काही अगदी शांतपणे ऐकून घेत असते. सरोजचं हे बोलणं ऐकून रोहिणीला तर खूपच आनंद होत असतो. सरोज रागानेच कलाकडे बघत असते. आबा लगेच सर्वांना म्हणतात की चला आता नवीन वर्षाच्या नवीन आठवणी, जुन्या वर्षांच्या कडू आठवणी सर्व दहन करूयात. आपण ही गुढी उभारली आणि नवीन आठवणी, नवीन जे काही सुरुवात केली आहे त्यामुळे या गोड आठवणी प्रसाद घेऊया. सर्वांनी मात्र नवीन वर्षाची सुरुवात करा. आपल्या नात्यापासून आपल्या मतांपर्यंत जर काही चुकलं असेल, एखादी गोष्ट जर आपण चुकीची समजून ती सावरली असेल तर ती गोष्ट बाजूला सारा आणि नव्याने आपल्या आयुष्याला सुरुवात करा, असा आबांनी सर्वांना सल्ला दिलेला असतो. राहुल नैनाकडे बघत असतो. त्यानंतर सरोजचं बोलणं ऐकून कला थोडीशी नाराज होते. ती परत सरोजकडून निघून जाते. सर्वांना प्रसाद देत असते. राहुल आणि नैना मात्र प्रसाद घेतात. कलाकडे नैना मागून नाक मुरडत असते. कला जेव्हा अद्वैत जवळ प्रसाद द्यायला येते, अद्वैतला म्हणते की चांदेकर, कडू विसरून जा आणि गोड आठवणी पुढे नेऊया. तुला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा आबा दोघांकडे डोळे भरून बघत असतात. सरोजला देखील दोघांकडे बघून खूप राग आलेला असतो. यानंतर कला ही सोहम अंजू यांनाही प्रसाद देते. सर्वांना प्रसाद दिल्यानंतर पुन्हा सर्वजण मनोभावे गुढीला हात जोडून नमस्कार करतात. कला अद्वैतकडे बघत असते. अद्वैत कलाकडे पाहतो आणि गुढीकडे सर्वजण बघतात.